अयोध्येतील मंदिरात प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना सोहळा पार पडला. या सोहळ्यामुळे संपूर्ण देशभरात उत्साहाचे व आनंदाचे वातावरण आहे. अयोध्येतील मंदिरात प्रभू रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर संपूर्ण देशभरात दिवाळी साजरी करण्यात आली. तर काही ठिकठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात येत होती, तर अनेक ठिकाणी दीपोत्सव साजरा करण्यात आला. 500 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर अयोध्येतील भव्य दिव्य मंदिरात सोमवारी श्री रामचंद्र यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या सोहळ्याचा अभूतपूर्व उत्साह श्रीवर्धन आणि म्हसाळा तालुक्यात पाहायला मिळाला. शहर व परिसर भगव्या पताकांनी सजले होते.
पहाटेपासूनच सर्वत्र उत्साह व चैतन्याचे वातावरण होते. ठीक दुपारी 12 वाजून 29 मिनिटांनी अयोध्येतील श्रीरामचंद्र यांची प्रतिष्ठापना झाली. या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी अनेक रामभक्त अयोध्येत पोहोचले होते. ज्यांना अयोध्येत जाणं जमलं नाही त्यांनी दिघी, हरिहरेश्वर, भोनखोल, श्रीवर्धन, बोली, पंचतन, म्हसाळा येथे श्रीराम मंदिर उद्घाटनाचा उत्सव साजरा करण्याचे विविध मार्ग शोधून काढले. हवन भजन करण्यापासून सर्व रामभक्तांनी मिळून मिरवणूक काढली. सर्वजण भक्तिभावाने झेंडे फडकवताना आणि स्पीकरवर गाणी लावून टाळ्या वाजवताना दिसून आले. तर अयोध्येमध्ये श्रीराम मंदिरात रामललाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाल्याचे उत्साह साजरा करण्यासाठी सर्व दुकानदार आणि व्यापारी वर्ग एकत्र येऊन रॅली काढून सोहळा साजरा करण्यात आला. maharashtra TV 24साठी सरफराज दर्जी, रायगड.
इस शादी सीजन तैयार हो जाइए सेंटर ऑफ अट्रैक्शन बनने के लिए. कैसे? सचिन लाइफस्टाइल के बेहतरीन कपड़ों के साथ. जी हाँ, सचिन लाइफस्टाइल में ladies wear, kids wear, men's wear सभी सेक्शन के लिए कपड़े अवेलेबल हैं. और साथ ही में इस शादी की शॉपिंग को पॉकेट फ्रेंडली बनाने के लिए सचिन लाइफस्टाइल लेकर आए हैं आपके लिए फ्लैट 15% का ऑफ. तो अभी आइए और अपनी शादी की शॉपिंग सचिन लाइफस्टाइल से करके जाइए. हमारा पता शताब्दी चौक, बेलतरोडी रोड, रामानगर, Nagpur.